नमस्कार, मी गीतांजली केकरे ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या तिसाव्या स्मृती दिनानिमित्त वारणानगरमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान जनस्वराज्य शक्तिश्री दोन हजार चोवीस किताबाचा मान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांनी पटकवला. हे आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान बघण्यासाठी वारणानगरमध्ये महाराष्ट्र तसेच कर्नाटक राज्यातून हजारो कुस्तीप्रेमींनी गर्दी केली होती. या कुस्ती मैदानामध्ये नेत्रदीपक अशा छोट्या मोठ्या साधारणपणे अडीचशे कुस्त्या पार पडल्या. या कुस्ती मैदानाची सुरुवात दुपारी एक वाजता युवा नेते विश्वेश कोरे, तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रतापराव पाटील, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव यांच्या हस्ते मैदानाचे पूजन करून करण्यात आलं. सायंकाळी दहा वाजेपर्यंत छोट्या मोठ्या अशा साधारणपणे अडीचशे कुस्त्या या मैदानात पार पडल्या. या मैदानात जनस्वराज्य शक्तिश्री किताबासाठी महाराष्ट्र केसरी तसेच महान भारत केसरी पैलवान सिकंदर शेख आणि इजिप्त देशाचा जागतिक विजेता पैलवान अहमद तोफिक या दोघांमध्ये अटीतटीची कुस्ती झाली. शेख यांनी अहमद तोफिक याला घिसा डावावर आसमान दाखवत जनस्वराज्य शक्तिश्री केसरी किताब पटकवला. दुसऱ्या क्रमांकाची वारणा साखरश्री केसरी किताबाची कुस्ती महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि पंजाब हिंद केसरी भूपेंद्र अजनाळ या दोघांमध्ये झाली. यामध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील याने नागपट्टी डावावर भूपेंद्र अजनाळला चितपट केले. तृतीय क्रमांकाची वारणा दूध संघ शक्तिश्री किताबाची कुस्ती शैलेश शेळके आणि दिल्लीचा पैलवान दिनेश धुलिया या दोघांमध्ये झाली. ही कुस्ती साधारणपणे अठ्ठावीस मिनिटे झाली. अत्यंत चुरशीने झालेल्या या कुस्तीमध्ये दिल्लीच्या दिनेश धुलियाने शैलेश शेळकेवर मात करत वारणा दूध संघ शक्तिश्री किताबाचा मान पटकवला. या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानामध्ये छोट्या मोठ्या अशा अडीचशे कुस्त्या पार पडल्या. या मैदानाचं नियोजन सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे वारणा कुस्ती कमिटीच्या वतीने करण्यात आलं होतं. वस्ताद संदीप पाटील यांनी या मैदानाचं सूत्रसंचालन केलं, तर ईश्वरा पाटील आणि राजेंद्र पाटील यांनी विश्लेषण केलं. तसेच महाराष्ट्र पोलीस व वारणा कारखान्याचे सुरक्षा अधिकारी व त्यांचे सहकारी यांनी कडेकोट सुरक्षा ठेवली होती. वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे, हातकणंगल्याचे आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते विजेत्या पैलवानांचा सन्मान करण्यात आला. या कुस्ती मैदान कुस्त्या पाहण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, कोल्हापूरचे उपजिल्हाधिकारी संजय शिंदे, पन्हाळा प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्यासह वारणा समूहातील विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.